सर्वांनी कोलगेट वापरा. का गं आजी, तुला तर दातच नाही. माझ्या नातूचे दात स्वच्छ व्हावे आणि हिरडींना पोषण मिळावे, त्याचे भक्कम दात व्हावे. घे रे. Thank you आजी. आणि त्या मला छान छान ऊस सोलून द्यावे. बापरे आजी पण छानच आणि कोलगेट पण.
मुलांनो, तुम्ही ही टूथपेस्टची ॲडव्हर्टाईज म्हणजे टूथपेस्टची जाहिरात पाहिली का?
हो.
पाहिली?
हो.
तुम्ही कुठे कुठे जाहिराती पाहतात बरं? तू सांग नंदराज.
टीव्ही मध्ये, मोबाईल मध्ये.
बरोबर, TV आणि मोबाईलमध्ये तुम्ही जाहिरात पाहिलेल्या आहेत, वेगवेगळ्या जाहिराती पाहिलेल्या आहेत. तर आज आपण टूथपेस्टची जाहिरात पाहिली. मग मला सांगा, आपण टूथपेस्ट किंवा मंजन का वापरलं पाहिजे रे? थांब रे नीरज, सांग.
आपले दात किडकतात, दररोज दात घासायचे.
आपले दात किडतात जर आपण रोज दात घासले नाही तर, म्हणून आपण टूथपेस्ट वापरायची. अजून टूथपेस्टचे काय फायदे होतात? काय फायदे होतात रोज दात घासण्याचे?
दात भक्कम होतात.
ओके, सांग प्रणव, परत सांग.
दात भक्कम होतात.
ओके, अजून काय फायदा होतो रोज दात घासण्याचा?
दात किडत नाही.
बरोबर, रोज दात घासल्याने दात किडत नाहीत. बरं बरं, तुम्हाला सांगा, तुमच्या घरात असं कोणी आहे का की जे दात घासण्यासाठी कोळसा वगैरे वापरतात?
हो.
तर बघा, खाली हात करा. आपल्या घरामध्ये जर म्हातारे व्यक्ती कोळसा वापरत असतील तर त्यांना तुम्ही सांगा की टूथपेस्टच वापरा, नाहीतर आपल्या दातांना त्रास होऊ शकतो.
माझ्या
ओके, आवडली तुम्हाला जाहिरात?
हो.
टाळ्या वाजवा.